नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत सर्व घरांमध्ये आवर्जून बनवली जाणारी आणि झटपट अशी होणारी चणाडाळ आणि कोबीची भाजी. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण आपल्या रेसिपीला लागणारं साहित्य बघूया. हा मी एक अर्धा किलो कोबी घेतलेला आहे, छान बारीक चिरून. चणाडाळ मी रात्रीच भिजत घालून ठेवली होती. ही मी एक 100 ग्रॅम चणाडाळ घेतलेली आहे. कोथिंबीर, एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, थोडंसं ओलं खोबरं मी खाऊन घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या ज्या मी चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं, 4 हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहूया आपण. हळद, मीठ, राई आणि जिरं. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. मी एकच चमचा तेल घेतलं आहे. तेल आपल्याला जास्त टाकायचं नाही, नाहीतर कोबीची भाजी चिकट होते, म्हणून तेल कमी टाकायचं. आता सुरुवातीला आपण तेल गरम झालेलं आहे, पण याच्यामध्ये आपली राई टाकून घेऊया. आता राई छान आपली तडतडली, आपण त्यावर जिरं टाकून घेऊया. त्यानंतर त्यात थोडंसं हिंग टाकून घेऊया, कढीपत्त्याची पानं आणि आपण जी बारीक चिरलेली लसूण आहे ती टाकणार आहोत. छान व्यवस्थित फोडणी भाजून घेऊया. लसूण छान लालसर होईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा आपल्याला. तर लसूण छान भाजून झाला आहे, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तो छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. त्यात जरा मिरची पण टाकून घेऊया आपण हाताबरोबर आणि फोडणी छान भाजून घेऊया आपण. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून कांदा शिजेल, आणि हळद टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद टाकली आहे मी. आता आपण ह्याच्यामध्ये जी रात्रभर भिजत ठेवलेली होती चण्याची डाळ ती टाकून घेणार आहोत आणि फोडणीबरोबर एकजीव करून घेऊया तिला. ती थोडीशी व्यवस्थित फोडणीबरोबर एकजीव झाली की आपण त्याच्यामध्ये कोबी टाकून घेऊया. हे भाजी कसं असतं, हिरव्या भाज्या पटकन होतात, त्यामुळे त्या जरा झटपटच कराव्या लागतात. तुम्ही बघू शकता खूप छान रंग आला आहे याचा. आता याच्यामध्ये आपण आपली छान धुवून घेतलेली कोबी टाकून घेऊया.
आणि फोडणीबरोबर छान एकजीव करून घेऊया. आता आपण ही 1-2 मिनटं परतवून घेऊया. कोबीची भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे, याच्यात पाणी टाकायचं नाही आहे. आपण याच्यावरती झाकण मारून त्यावर थोडंसं पाणी टाकून वाफेवर शिजवून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये आता थोडंसं एक अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मगाशी जे मी मीठ टाकलं होतं ते कांदा शिजण्यापुरता टाकला होता. आत्ता जे मी भाजीत मीठ टाकलं आहे ही पूर्ण भाजी व्यवस्थित शिजावी म्हणून टाकलेलं आहे आणि भाजीला व्यवस्थित चव येईल त्या हिशोबाने मी मीठ टाकलं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी थोडीशी शिजत आली आहे, त्याला खाली पाणीसुद्धा सुटलं आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडं झाकण लावून थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि ह्याला वाफेवर शिजत ठेवूया. पाणी ह्यासाठी टाकायचं आहे कारण की भाजी खाली लागण्याची संभावना असते त्यासाठी. आता आपण हे पाणी टाकून थोडा वेळ एक 10 ते 15 मिनटं ही भाजी छान शिजत ठेवूया. तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान शिजली आहे, 10 ते 15 मिनटं झालेली आहे. हे बघा आपली डाळसुद्धा छान शिजली गेली आहे आणि कोबीसुद्धा छान शिजली आहे. आता आपण ह्याच्यावरती ओलं खोबरं जे किसून ठेवलं होतं ते टाकून घेऊया आणि थोडीशी आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकूया. आणि आता आपण ही भाजी नाचणीच्या भाकरीबरोबर सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली कोबीची भाजी तयार झाली. अशा प्रकारे ही आपली झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली कोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि अजूनही कोणी माझ्या या जर्नी विथ जान्हवी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा. Thank you.